भैया सर ॲड्रेस बघता ना दादा इथून पुढे गेले ना ती डावीकडली बिल्डिंग आहे ना तिथे जा दोस्त हिंदी मी बघतो ना मराठी नाही आमची तू नाशिक महाराष्ट्रामध्ये कधी बसून राहतोय पाच सालचे पाच वर्षापासून महाराष्ट्रात राहतोय आणि तुला मराठी येत नाही जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल ना तर मराठी आलीच पाहिजे तू बोलू मी मराठी कभी कधी नाही पडी मराठी बोलणं जब मी घरचे बाहेर निकलतो ना तुम्हाला मराठी रिक्षावाला बी मुझसे हिंदी मी बात करते जब भी मैं कॉलेज में जाता हूँ ना तो मेरे मराठी दोस्त भी मुझसे हिंदी में बात करते अरे मैं ऑफिस में जाता हूँ ना तो का स्टाफ भी मुझसे हिंदी में बात करता है अरे तुम्हारे मराठी लोग मुझसे मराठी में बात नहीं करते तो फिर तो मराठी लाभले अरे तुम्हारे मराठी लोग मुझसे मराठी में बात नहीं करते फिर क्यों मराठी